शतकोत्सव सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणारा देशातील पहिला सार्वजनिक आणि पर्यावरणपूरक गणपती सोलापूरचा मानाचा आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आली.
अखंड हिंदुस्थानातील पहिला गणपती म्हणून पूजल्या जाणाऱ्या मानाचा आजोबा गणपतीच्या वतीनं यंदा विविध सामाजिक आरोग्यविषयक शिबिरांचं आयोजन करण्यात आलं असून शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणाऱ्या देशातील पहिला श्रद्धानंद समाज सार्वजनिक मानाचा आजोबा गणपती ट्रस्टच्या स्थापनेला यंदाचं एकशे एकोणचाळीसावं वर्ष असून सार्वजनिक आजोबा गणपती प्रतिष्ठापना शनिवारी श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता भक्तिमय वातावरणात पार पडली. श्रींची पूजा ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके, अनिल सावंत, चंद्रकांत कळमणकर, कमलाकर करमाळकर यांच्या हस्ते करण्यात आली. श्रींची प्रतिष्ठापना अर्थात प्रतिकात्मक गणपती म्हणून सुपारीची स्थापना करण्यात आली. यावेळी अनिल सावंत, कमलाकर करमाळकर, चंद्रकांत कळमणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी वेदमूर्ती रविकांत स्वामी यांच्या पौरोहित्यानं संकल्प करून गणेशपूजन, रुद्राभिषेक, अथर्व शीर्षपठण, गणेश सहस्त्रनामावली, गणेशयाग, गणेश प्रार्थना, महाआरती, त्यानंतर क्षमामंत्र म्हणून प्रतिष्ठापना पार पडली. सुमारे एकशे एकोणचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या आणि लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा घेतलेल्या सोलापुरातील मानाच्या आजोबा गणपतीची गणेशोत्सवानिमित्त अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात शनिवारी प्रतिष्ठापना करण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली सोलापुरात शुक्रवार पेठेतील कार्यकर्त्यांनी एकत्रित येत मानाच्या आजोबा गणपतीची स्थापना केली. गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप देण्याची प्रेरणा लोकमान्य टिळक यांनी याच आजोबा गणपतीपासून घेतली आणि स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळं अधिष्ठान या माध्यमातून दिलं. देशातील पहिला इको फ्रेंडली गणपती म्हणून सोलापुरातील मानाच्या आजोबा गणपतीला ओळखलं जातं, अशी माहिती मंडळाचे सदस्य सिद्धारूढ निंबाळे यांनी दिली.
वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी हे गणेशाची स्थापना केली. त्यावेळेस हे मागं जे मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे. या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये पोचलेले आहेत.
ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत, लोकमान्य लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर सात वर्ष ह्या आजोबा गणपतीची स्थापना झाली. त्या आतापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे. अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असा गणपती या ठिकाणी निर्माण झालं.
एक दिवस बाप्पासाठी, एक तास अथर्व शीर्ष पठणासाठी मानाचा श्री आजोबा गणपती मंदिराच्या वतीनं ऋषी पंचमीच्या शुभदिनी सामूहिक अथर्वशीर्ष पठण आयोजित करण्यात आलेलं आहे. तर सामूहिक अथर्वशीर्ष पठण रविवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता शुक्रवार पेठेतील मानाचा श्री आजोबा गणपती मंदिर इथं होणार आहे. यासाठी त्र्याण्णव पंचवीस अडुसष्ट शून्य सात शहात्तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. जास्तीत जास्त गणेश भक्तांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन मानाचा श्री आजोबा गणपती मंदिराच्या वतीनं करण्यात आलं आहे, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख गुरुनाथ निंबाळे यांनी दिली. यावेळी शिवानंद अडगळे, मेंढके परिवार, वनारोटे परिवार, फुलारी परिवार, गुरुनाथ निंबाळे, राहुल कुमणे, सुरेश हचडे, बसवराज हळ्ळी, अनिल नंदीमठ, सातलिंगप्पा दुधनीकर, किरण अक्कलकोटे, अण्णाराव गवसने, सुनील जवळकर, विकास भास्कर गुजर, रेळेकर, गोयल, कत्ते, मंठाळकर, सुत्रावे, सालोटगीमठ, अमित काबणे, विशाल फुलारी, अण्णाराव गवसने, गंगाधर गवसने, अंबादास भीमनपल्ली आदींची उपस्थिती होती.